शेकापचे जेष्ठ नेते अस्लम राऊत यांचा 20 डिसेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. मंत्री आदिती तटकरे यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. मोर्बा येथे होणार कार्यक्रम. माणगाव तालुक्यातील मोर्बा गावचे सुपुत्र तथा शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा तालुका चिटणीस व raigad जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती अस्लम इब्राहिम राऊत हे आपल्या असंख्य सहकाऱ्यांसमवेत शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता मोर्बा येथील SS high school मैदानावर खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या भव्य दिव्य कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करणार आहेत, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी गुरुवार दिनांक 18 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता माणगाव येथील अशोकदादा साबळे विधी महाविद्यालय या ठिकाणी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना दिली. यावेळी पत्रकार परिषद बोलताना नामदार आदिती तटकरे पुढे म्हणाल्या की, पक्षाच्या वतीने बोलावलेली आजची ही पत्रकार परिषद राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असून या पत्रकार परिषदेला तालुक्यातील पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित आहेत. आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश म्हणजे तालुक्यातील मोर्बा गावचे सुपुत्र व raigad जिल्हा परिषदेतील एक अनुभवी व्यक्तिमत्व असलेले अस्लमभाई राऊत हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व खासदार तटकरे साहेबांच्या विकास कामांनी प्रभावित होऊन आपल्या सहकाऱ्यांसमवेत 20 डिसेंबरला मोर्बा येथे होणाऱ्या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव मानणारा व विकासाची विचारधारा घेऊन जाणारा पक्ष आहे. त्यामुळे या पक्षाची ताकद दिवसेंदिवस दक्षिण raigad जिल्ह्यात वाढत आहे. विकासाच्या मुद्द्यावर अस्लम राऊत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याने मी त्यांचे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून स्वागत करते. अस्लम राऊत यांच्यासारख्या अनुभवी व्यक्तिमत्वामुळे मोर्बा विभागासह संपूर्ण दक्षिण रायगडात पक्षाची ताकद निश्चितच वाढली आहे. रोहा माणगाव विधानसभा मतदारसंघ असताना या तालुक्यात तटकरे साहेबांनी विकास कामे केली. 2009 नंतर मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यावर माणगावचा काही भाग श्रीवर्धन मतदारसंघाला जोडला गेला. श्रीवर्धन मतदारसंघातील जनतेने आम्हा तटकरे कुटुंबियांना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भरभरून प्रेम दिले आहे, हे आम्ही कदापि विसरू शकत नाही. अस्लम राऊत यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला अधिकतम बळकटी मिळालेली असल्याचे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचे कोकण प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे, जिल्हा राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष सुभाष केकाणी, महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, ज्येष्ठ नेते अस्लम राऊत, शेखर शेठ देशमुख, राष्ट्रवादीचे महाड मतदारसंघाचे माजी अध्यक्ष बाबूशेठ खानविलकर, रज्जाक जलगावकर, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष काका नवगणे, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष संगीता बक्कम, श्रीवर्धन मतदारसंघाचे राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेल अध्यक्ष अल्ताफदादा धनसे, युवा नेते रमेश मोरे, सिद्धांत देसाई, मोरबा सरपंच शौकत रोहेकर, देगावचे उपसरपंच दिनेश गुगले, रातवडचे सरपंच सतीश पवार, माजी उपनगराध्यक्ष राजेश मेधा, उदय अधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश मालोरे, माजी नगरसेवक नितीन बामगुडे, खरवली सरपंच संतोष खडतर, बशीर किरकिरे, ॲडव्होकेट सुशील दसवते, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुनील पवार, सुमित काळे, नगरसेवक, नगरसेविका, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.